नमस्कार, मी श्रीनिवास रेणुकदास आज दिनांकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली असून प्रचारानं वेग देखील घेतला आहे. प्रत्येक उमेदवार गावागावात जाऊन, वाडी वस्तीवर जाऊन आपला प्रचार करत आहे, आपले मुद्दे लोकांना त्या ठिकाणी पटवून सांगत आहे. या सगळ्या रणधुमाळीमध्ये काही नेते असे आहेत की ज्यांनी 1984 पासून या सगळ्या निवडणुका या बघितल्या आहेत. प्रत्येक विधानसभेची निवडणूक त्यांनी त्या ठिकाणी बघितली आहे. त्या निवडणुकीचे ते साक्षीदार खऱ्या अर्थानं राहिले आहेत आणि खऱ्या अर्थानं 1984 पासून ज्या निवडणुका आत्तापर्यंत झाल्यात ह्या निवडणुकांचा नेमका त्यांचा अनुभव काय होता आणि आत्ताची जी निवडणूक आहे ही कोणत्या स्तरावर चालली आहे, कुठल्या लेवलला ही निवडणूक गेली आहे, हा सगळा अनुभव त्यांचा आपण या ठिकाणी त्यांच्याकडनं हा शेअर करणार आहोत. तर आपल्यासोबत यासाठी चर्चा करण्यासाठी एक अकोले तालुक्याची बुलंद तोफ म्हणून ज्यांचं नाव गेल्या काही वर्षांपासून अकोले तालुक्याच्या राजकारणामध्ये नेहमी घेतलं जातं, शिवसेनेचे एक बुलंद तोफ म्हणून ज्यांनी कालखंड जो आहे तो गाजवलेला आहे, अत्यंत त्यांच्या वेगळ्या आवाजानं किंवा त्यांच्या वेगळ्या भाषणामुळं बाळासाहेब ठाकरे सुद्धा देखील त्यावेळेस प्रभावित झाले होते, असे आपल्या अकोले तालुक्याची बुलंद तोफ ज्यांना म्हटलं जातं असे शिवाजी राजे धुमाळ आपल्यासोबत या ठिकाणी चर्चेसाठी आहेत. नमस्कार राजे.
नमस्कार.
नमस्कार. आज या ठिकाणी राजे विधानसभेची निवडणूक सुरू झाली आहे आणि प्रचार अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आहे आणि प्रचारानं वेग सुद्धा घेतला आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे, आरोप प्रत्यारोपाच्या झडी या ठिकाणी झडतायत, हे सगळं सुरू आहे. आणि जर मी तुम्हाला असा एक प्रश्न विचारतो की तुम्ही गेल्या 1984 पासून या सगळ्या निवडणुका या ठिकाणी पाहत आहात, तर पूर्वीच्या निवडणुका कशा असायच्या आणि आत्ताची निवडणूक कशी आहे नेमकी?
खरं तर 1982 सालापासनं मी शिवसेनेच्या माध्यमातून अकोले तालुक्यामध्ये काम करत आहे. 84ची पहिली निवडणूक आणि आता ही 2024ची निवडणूक. खरं तर या प्रत्येक निवडणुकीमध्ये बांगडे घराणं आणि पिचड घराणं यांच्यामध्ये सतत संघर्ष व्हायचा, लढाई व्हायची, पण ती लढाई वैचारिक पातळीवर असायची आणि ती निवडणुकीपुरती मर्यादित असायची. आज 2024ची निवडणुकीला सामोरं जात असताना मला आणि माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना अतिशय खेद होतो की ही निवडणूक अतिशय खालल्या पातळीवर आणि वैयक्तिक एकमेकाची निंदा नालस्ती करण्यामध्ये विकासाचा कुठलाही मुद्दा जनतेला न मांडता एकमेकाच्या उमेदवारांची निंदा नालस्ती करणं, एकमेकावर टीका करणं आणि एकमेक खालच्या पातळीवर जाऊन आज ह्या अकोले तालुक्यातील राजकीय, सामाजिक, वैचारिक पातळी ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे घसरलेली आहे. ह्या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर प्रमुख महाविकास आघाडी आणि महायुती या पक्षामध्ये 6 उमेदवार आहेत, 6 पक्ष आहेत आणि या 6 पक्षांचे मिळून 2 उमेदवार आहेत. आणि म्हणून ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही एक विचार केला की अतिशय या तालुक्यातलं राजकारण खालावलेलं आहे, जनतेला एक सुसंस्कृत चेहरा आपण दिला पाहिजे म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी विनंती केली आणि मधुकरराव पिचड साहेब शेरपंजरी पडलेले असताना सुद्धा, बाईसाहेब आजारी असताना सुद्धा आज आम्ही वैभवभाऊंच्या इच्छेच्या विरुद्ध त्यांना या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार केलं होतं. खरं तर हम निकले थे अकेले, जनता साथ आ गई और कारवा बन गया. आम्ही अपक्ष म्हणून अर्ज भरला होता, पण आता या घडीला निवडणुकीच्या शेवटच्या प्रचाराच्या टप्प्यामध्ये आमचा उमेदवार हा अपक्ष राहिला नाही, तर आमचा उमेदवार हा सर्वपक्षीय झालेला आहे. आम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं जाहीर पाठिंबा दिला. मग त्यांचे दत्ताजी नवले असतील, किशोरजी डोके असतील, गणपतजी महाले असतील, अरुणजी ताबे असतील, अशोक फाफाळे असतील, या प्रमुख कार्यकर्त्यांनी जाहीर पाठिंबा देऊन आज वैभव भाऊंच्या पाठीमागे उभे राहिलेले आहे. त्यानंतर RPIचे आठवले गट, चंद्रकांत सरोदे असतील, त्यांचे सगळे कार्यकर्ते असतील, RPIचा गवई गट, त्यांचे सगळे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. शिवसेनेनं सुद्धा आम्हाला पाठिंबा दिला. मग महादेवराव तिटमे असतील, भागवत मुसळे असतील, प्रभाकर फापाळे असतील, आमचे सखाराम लांडे असतील, गजानन हंडे असतील, ह्या सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. शिवसेनेचे सगळे निष्ठावंत सैनिक आज वैभव भाऊंच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. शिंदे सेनेचे सगळे सैनिक, मग पंचायत समितीचे सदस्य आमचे दत्तात्रय महाले असतील, एकनाथराव यादव असतील, अशा असंख्य शिंदे सेनेच्या शिवसैनिकांनी वैभव भाऊंना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि मग राहिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचे निष्ठावंत कार्यकर्ते कैलासराव वाघचौरे असतील, रावसाहेब वाळुंज असतील, प्रतापराव देशमुख असतील, गोरखराव मालुसकर असतील, अशा असंख्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला. राहिला पक्ष तुमचे राष्ट्रीय समाज पक्षाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आमच्या सावंतवाडीचे प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सावंत यांनी भाऊंना पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेसचे बाळासाहेब नायकवडी असतील, पठारावरचे बंटी लेंडे असतील किंवा पठाराचे पंचायत समितीचे सदस्य आमचे संतोष शेळके असतील, ह्या काँग्रेसच्या लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि मग आम्ही भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते, सीताराम भांगरेंपासून सगळे कार्यकर्ते की जे भारतीय जनता पक्षाचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत. आमच्या युतीचा उमेदवार हा विद्यमान आमदार आहे. हा विद्यमान आमदार युतीचा उमेदवार असताना आमच्या पंतप्रधानांचे फोटो लावित नाही, आमच्या राष्ट्रीय अध्यक्षाचे फोटो लावित नाही, आमच्या राज्याच्या अध्यक्षाचे फोटो लावित नाहीत, उपमुख्यमंत्र्याचे फोटो लावित नाही, मुख्यमंत्र्याचे फोटो लावित नाही. हा एकट्याचाच फोटो टाकून हा एकटाच निघाला आहे. म्हणून या तालुक्यातल्या सगळ्या पक्षाच्या लोकांनी आज वैभव भाऊच्या पाठीमागे उभं राहून प्रचंड अशी शक्ती निर्माण केलेली आहे आणि या शक्तीमुळे आज निश्चितपणे वैभव भाऊ प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे. याचं द्योतक मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ घ्या, ह्या मतदारसंघामध्ये एवढ्या राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या नेत्यांच्या सभा झाल्या नाही. हा एकमेव अकोला तालुका मतदारसंघ असा आहे की तिथे शरद पवार साहेबांची सभा झाली, तिथे सुप्रियाताईंची सभा झाली, तिथे रोहित पवारांची सभा झाली, इथे जयवंत पाटलांची सभा झाली, इथे रुपाली चाकणकरांची झाली, सयाजी शिंदेंची सभा झाली, इथे जितेंद्र आव्हाडांची सभा झाली, नेतमांची सभा झाली, इथे अजितदादांची सभा झाली, आज मुंडेंची सभा इथे आहे. मग एवढे शेकडो राज्य पातळीचे नेते या अकोल्यामध्ये काय येत आहेत, तर त्यांना माहीत आहे की जनता वैभव भाऊंच्या पाठीमागे उभी राहिलेली आहे आणि निश्चितपणे वैभव भाऊ या निवडणुकीमध्ये प्रचंड मताने विजयी होणार आहेत. म्हणून आज संपूर्ण दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. म्हणून आपण आज फेसबुक किंवा व्हॉट्सअपला पाहतो एकमेकाची निंदा नालास्ती करणं, कोण गोव्याचे फोटो टाकतंय, कोण काश्मीरचे फोटो टाकतंय, कोण कार्यकर्त्यांना मारतानाचे फोटो टाकतंय, कोण मतदारांना मारतानाचे फोटो टाकतोय आणि अशा पद्धतीने उर्मट झालेला आणि माज आणि मस्ती आलेला आमदार त्याची मस्ती जिरवायची म्हणून अकोले तालुक्यातला मतदार एकवटला आहे आणि 100% वैभव भाऊंच्या रिक्षावर मतदान करणार आहे. म्हणून आज अकोले तालुका पूर्ण ढवळून निघाला आहे आणि तो पिचड साहेब आणि पिचड साहेबांच्या कामावर वैभव भाऊंच्या पाठीमागे उभे राहिलेला आहे.
दुसरी गोष्ट अशी <clears throat> की आता सकाळपासून साधारणपणे रात्रीपासून एक डॉक्टर किरण लहामटे यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यानंतर आता सकाळीच आपण जर बघितलं तर अमित भांगरेंचा सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. दोन्हीकडनं एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, तर काय सांगाल याच्याबद्दल?
खरं तर जनतेला विकासाच्या संदर्भामध्ये सांगायला पाहिजे, पण ही निवडणूक या खाल्ल्या पातळीवर आली म्हणजे निश्चितपणे हे लोक चिडलेले आहेत, आपला पराभव यांना सामने दिसत आहेत. एवढेच काय, माझ्याकडे खूप व्हिडिओ आहे, पण ह्या निवडणुकीमध्ये आम्ही संयम पाळलेला आहे. आमदाराचे खूप व्हिडिओ आहेत, फार कपडे घालण्यापासून अंडरपॅन्ट काढण्यापर्यंतचे फोटो माझ्याकडे आहेत, अनेक फोटो आहेत. आता परवा तर साकूरला माझ्या एका कार्यकर्त्याने भाषण चालू असताना थांबवलं आणि विचारलं, म्हणजे काय तुम्ही विचारलं, लोकांना काय मारतो, हा घरात बापाला मारतो, बायकोला मारतो, हा जनतेला काय न्याय देणार आहे? अशा पद्धतीने जनता बोलू लागलेली आहे. आणि प्रत्येक ठिकाणी यांना जो माज मस्ती कार्य, आता परवा दिवशी त्याचा प्रचार करणाऱ्या एका कार्यक्रमाच्या गावच्या कार्यकर्त्याच्या त्याला थोबाडच मारली.
अशा पद्धतीने हा उर्मट याला मस्ती कुठून आलेली आहे. हा प्रत्येकाला दम देतो. आता तुम्ही 23 तारखेपर्यंत गप्प आहे, मलाही मारण्याची भाषा केली. आणि जो माणूस हाणामारीची भाषा करतो असा माणूस या तालुक्याला लोकप्रतिनिधी नको आहे, ही जनतेची भावना आहे.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही मगापासून असं सांगताय की दोन्ही जे समोरचे उमेदवार आहे, महाविकास आघाडीचा असेल, महायुतीचा उमेदवार असेल, हे एकमेकावर आरोप करतायत. खालच्या पातळीचं राजकारण या ठिकाणी सुरू झालंय आणि अशा कालखंडामध्ये वैभव पिचड हे आशेचा किरण लोकांना दिसतंय असं तुम्ही मगापासून दावा करताय. तर वैभव पिचड यांची बलस्थानं नेमकी काय आहे?
बलस्थान म्हणजे गेली 45 वर्षामध्ये पिचड साहेबांनी अकोले तालुक्यात जे केलं असेल तर निर्मिती, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाणी ज्या तालुक्यात निर्माण झालं तो तालुका आहे अकोला तालुका. सर्वात जास्त विकासाची कामं, हजारो कोटींचे विद्युत प्रकल्प इथं झाले, 25,000 कोटीचा पाण्याचे प्रकल्प झाले. मग त्यात निळवंडे असेल, बलठण असेल, आंबीत असेल, देवहंडी असेल, तुमचं वाकी असेल, त्यानंतर पाडोशी असेल, ह्या अशा छोट्या मोठ्या पाणी निर्मितीनं साहेबांनी हा तालुका सुजलाम सुफलाम केला आहे. आज प्रत्येकाच्या गाडापुढे दुचाकी आणि चारचाकी आली, याचं सगळं श्रेय साहेबांना आहे. 11 महिन्यामध्ये अगस्ती कारखाना निर्माण करणं, कॉलेजमध्ये शिक्षण संस्थेत तुम्हाला पॉलिटेक्निक निर्माण केलेलं आहे, पब्लिक स्कूल निर्माण केले. अकोले तालुक्यात पहिली CBSEची मान्यता आता आपल्या कॉलेजला मिळालेली आहे. आणि मग अशा पद्धतीने आश्रमशाळा निर्माण करणं, आदिवासी मुलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करणं, स्वतंत्र आदिवासींचं बजेट करणं, प्यासा कायदा निर्माण करणं, हे निर्मिती साहेबांची आहे. आणि हे साहेबांची निर्मिती हेच वैभव भाऊंचं बलस्थान आहे.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही अशी सगळी बलस्थानं वैभवराव पिचड यांची सांगतात, परंतु गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये नेमका वैभवराव पिचड यांना हा जो काही पराभव पाहायला मिळाला याची नेमकी कारणं काय होती?
याची दोन कारणं आहेत की 40 वर्ष जो माणूस सतत काम करतो, थोडी अँटी इन्कम्बन्सी असू शकते आणि खोटं नेरेटिव्ह, 40 वर्षात काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, हे माध्यमांच्या माध्यमातून खोटे नेरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं. आणि त्या दुर्दैवाने साहेबांनी निवडणुकीच्या तोंडावर अचानक पक्ष बदलला, याचाही परिणाम झाला, तेही मतदारांना आवडलं नाही. आणि म्हणून दुर्दैवानं एक चुकीचा माणूस त्यावेळेस निवडून गेला. त्याच वेळेस मी सांगत होतो की बाबा हो, चुकीचा माणूस जर निवडून गेला तर तालुका 25 वर्ष मागं जाईल. आणि आज तीच परिस्थिती आहे. एकाही रस्ता तुम्हाला आमदारांनी माझ्या गाडीत बसावं आणि चला या तालुक्यामध्ये तुम्ही कोणता रस्ता केला हे मला सांगा. हा रस्ता केला तो आम्ही केलेला आहे, हा गडकरीच्या माध्यमातून मी हा रस्ता आणलेला आहे. गडकरीच्या माध्यमातून 400 कोटी रुपये या तालुक्याला मिळाले, DPDCच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून 400 कोटी रुपये मिळाले, केंद्रीय जल जीवन योजनेच्या माध्यमातून 850 कोटी रुपये मिळाले आणि TSPचे 400 कोटी रुपये मिळाले. असे 2200 कोटी रुपये हे सरकारचा आमदार असलाही आणि आमदार नसलाही तरी या तालुक्याला मिळालेच असते. मग या आमदाराने स्वतंत्र असं काय केलेलं आहे? कुठे आपलं MIDC, कुठे आपलं देवठाणचं रेल्वे स्टेशन, कुठे आपलं आरोग्य केंद्र, कुठे आपला काचेचा पूल, काहीच केलं नाही. जी आश्वासनं दिली होती, तोलारखिंड फोडायचं, काय झालं तोलारखिंडीचं? अजून तोलारखिंडीचं सर्वेक्षण सुद्धा झालेलं नाही. आणि मग अशा माध्यमातून चुकीच्या विकासाच्या संकल्पना लोकांना दाखवायच्या आणि या तालुक्यामध्ये विकासापासून ही जनता दूर राहिली. ठेकेवारीच्या माध्यमातून, ठेकेदाराच्या माध्यमातून आणि पक्ष बदलण्याच्या माध्यमातून कोट्यवधी रुपये आमदारांनी कमवले आणि आज त्याच पैशाचा माज या तालुक्यामध्ये आमदार घालत आहे आणि तो माज जिरवल्याशिवाय ही जनता राहणार नाही.
तुम्ही असं सांगताय की आमदारांनी ह्या तालुक्यामध्ये कामं केले नाहीत, परंतु ते आमदार आणि त्यांची जी समर्थक जे आहेत तर ते असं सांगतायत की गेल्या 5 वर्षामध्ये 2500 कोटी रुपयांचा निधी त्यांनी तालुक्यासाठी आणलाय. काय सांगाल?
खरं सांगू का, आमदार आणि आमदारांचे जे समर्थक आहेत ते आंधळ्याच्या बाजारामध्ये चष्म्याचं दुकान टाकून बसलेले आहेत. त्यांना काही दिसत नाही, रस्त्यावर पडलेले खड्डे दिसत नाही. गेल्या वेळेस पाण्याचं नियोजन झालं नाही म्हणून आढळा मुळा प्रवरा असेल, इथलं शेतकऱ्याचं बागायत उद्ध्वस्त झालं हे त्यांना दिसत नाही. इथं एका लग्नामध्ये 50 वराडींना विषबाधा झाली, त्यांना नाशिकला न्यावं लागलं, हे त्यांच्या समर्थकांना दिसत नाही. अकोले तालुक्यामध्ये आज जी दुरवस्था झाली, 5 वर्षामध्ये तांब्याभर पाणी सुद्धा या माणसानं अडवलेलं नाही. आणि विकासाच्या जेवढ्या गोष्टी लोकांना सांगितल्या होत्या त्यातलं कुठलं काम पूर्ण केले त्यांना माझं बोट धरावं न्यावं, हे काम मी पूर्ण केले. मला दाखव MIDC कुठं आलेली आहे, मला दाखव तुमचं आरोग्य केंद्राचं काय झालेलं आहे. हां, काहीच काम झालेलं नाही. आणि म्हणून आमदाराने जे ST stand साहेबांनी बांधलं ते ST stand आज फक्त त्याला एक कमांड केलेली आहे. बाजारतळ तर त्यावेळेसचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेले आहे, कुठलं काम याने केलेलं आहे? आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी विकासापासून तालुका 25 वर्ष पाठीमागे गेलेला आहे.
दुसरी गोष्ट अशी की तालुक्यामध्ये जे आता सध्याचं जे आरोप प्रत्यारोप जे आपण या ठिकाणी तालुक्यामध्ये बघतोय की याच्यापूर्वी सुद्धा अनेक निवडणुका तुम्ही या ठिकाणी बघितल्यात, आरोप प्रत्यारोप झाले असतील, सगळ्या गोष्टी झाल्या असतील, परंतु त्यावेळची परिस्थिती नेमकी त्या कशी निर्माण व्हायची आणि आता कशी नेमकी परिस्थिती झालेली आहे?
त्यावेळेस आरोप प्रत्यारोप जरी झाले तर ते वैचारिक व्हायचे, वैयक्तिक पातळीवर ते होत नसायचे. आज गेली 10 वर्ष झाली आमदार लहामटे पिचड साहेबांवर खोट्या केसेस दाखल केल्या, त्यांनी हायकोर्टामध्ये केली केस दाखल केली. आताही अमित भांगरेच्या संदर्भामध्ये सुद्धा खोटं निरेटिव्ह करणं, त्यांनी आईला कोंडून ठेवलं, उमेदवारीसाठी काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे आई वडील किंवा अशोक भांगरेंनी काय केलं. अशोक भांगरेंनी गेल्या वेळेस मी त्याला सांगत होतो की बाबा हा उंट घरामध्ये घालून घेऊ नको, तुझं घर उद्ध्वस्त होईल. तर आज तीच परिस्थिती झाली. त्यांनी शपथा घेतल्या आणि त्या शपथा मोडण्याचं काम या आमदारांनी केलं. अशोकरावांच्या दाव्यामध्ये मी आमदाराला जाहीर भाषणात सांगितलं होतं की आमदार, यावेळेस ही उमेदवारी तुझी नाही, तू घोरपडा देवीची शपथ घेतलेली आहे आणि ती शपथ जर तू मोडली तर तुला निश्चितपणे आज ते भोगावं लागेल. आणि या आमदाराने घोरपडा देवीला फसवलं, आमदारांनी पक्षांना फसवलं, पवार साहेबांना फसवलं, अजितदादांना फसवलं, भांगरे कुटुंबियांना फसवलं, स्वतःच्या बापाला सुद्धा फसवलं. असा माणूस हा जनतेला सुद्धा फसवलं. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये आमदाराचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
दुसरी गोष्ट, आता देवठाणला रोहित पवारांची सभा झाली, तर त्या रोहित पवारांच्या सभेमध्ये आमदार रोहित पवारांनी एक असा आरोप वैभव पिचडांवर केला आहे की हे जे काही उमेदवारी जी आहे वैभव पिचडांची, ही जी उमेदवारी जी आहे तर ही उमेदवारी जी आहे तर सॉरी डॉक्टर लहामटेंची उमेदवारी ही वैभव पिचड पुरस्कृत उमेदवारी असा आरोप रोहित पवारांनी त्या ठिकाणी केला आहे.
रोहित पवार हे बालिश आहे, तुम्हाला सांगतो. राजकारणामध्ये पवार कुटुंबाच्या घरी जन्माला आलं म्हणजे आपल्याला अक्कल सगळी जास्ती असं नाही की ज्या आमदाराला प्रथम तुम्हीच पत्रकारांनी विचारलं होतं की युतीचे तुम्ही उमेदवार आहात, तर मधुकरराव पिचड साहेब आणि वैभवराव पिचड साहेब यांचा तुम्ही पाठिंबा घेणार आहात का? तेव्हाच त्यांनी सांगितलं का त्यांचं आणि माझं विळ्या भोवऱ्याचं भोपळ्याचं नातं आहे, आमची एवढी दुश्मनी आहे, त्यांच्या पाठिंब्याची मला काही गरज नाही. आणि मग असं असताना असं बोलणारा आमदार वैभवराव पिचड त्यांची उमेदवारी पुरस्कृत कशी करतील? आणि जे घराणंच 50 वर्ष राजकारणात आहे ते कुणाचे डमी कशाला राहतील? ते वैभव पिचड हे जनतेचे उमेदवार आहे आणि पहिले अपक्ष होते, आता सर्व पक्षी झालेले आहे. कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता आज वैभव बरोबर नाही असं आम्हाला दाखवा. तिकडे आघाडीची बिघाडी झालेली आहे, महायुतीची सुद्धा बिघाडी झालेली आहे. कुठलाच युतीचा कार्यकर्ता आणि आघाडीचा कार्यकर्ता दोन्ही व्यासपीठावर राहिलेला नाही.
दुसरी गोष्ट अशी की डॉक्टर लहामटेंनी आता अलीकडे एक आरोप असा केला आहे की ही निवडणूक होण्याच्या पूर्वी वैभव पिचड आणि अमित भांगरेंच्या काही बैठका झाल्यात असा एक आरोप त्यांनी केला आहे.
हे सगळं चुकीचं आहे. कशासाठी वैभव भाऊंना जर निवडणूक लढवायची होती आणि पक्षानं सांगितलं होतं की ही जागा आम्ही काही झालं तरी तुमच्यासाठी मागून घेऊ, म्हणून भाऊनी तेव्हाच जाहीर केलं होतं, पक्ष जोपर्यंत मला सांगत नाही की आम्हाला तुला न्याय देता येत नाही तोपर्यंत मी कुठलीही भूमिका घेणार नाही, आणि पक्षाने मला न्याय दिला नाही तर मी अपक्ष निवडणूक लढवील, हे 2 महिन्यापूर्वीच भाऊनी जाहीर केलं होतं. आम्हीच भांगरेंची पैसा घेण्याचं काहीच कारण नाही ना.
दुसरी गोष्ट अशी की ही निवडणूक आता अंतिम टप्प्यातून पोहोचली आहे, प्रचाराचे रणधुमाळी सुरू आहे आणि गावागावात जाऊन प्रत्येक कार्यकर्ते किंवा उमेदवार आपला प्रचार त्या ठिकाणी करतायत. वैभव भाऊ सुद्धा या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये पठारामध्ये फिरतायत, तर कसा प्रतिसाद त्यांना मिळतोय?
जनतेचा प्रतिसाद यासाठी भाऊंना मिळतोय की साहेबांनी केलेल्या कामाची आठवण जनतेला आता होते. आम्ही पठार भागामध्ये पाहिलं, अकलापूर असेल, आबाळवाडी असेल, कोट असेल, वनकुट असेल, तांगडी, बोरबन, घारगाव, ह्या सगळ्या शेतकऱ्यांचं एकच मत आहे की साहेबांनी जर मुळा बारमाही केली नसती तर आज आमचं प्रपंच उद्ध्वस्त झाले असते. आणि म्हणून साहेबांची जाण आज साहेबांच्या या शेवटच्या स्थितीमध्ये आम्हाला साहेबांचं ऋण व्यक्त करायचं आहे, ऋण फेडायचं आहे आणि त्यासाठी यावेळेस आम्ही भाऊंच्या समोर राहणार. अकोला पट्ट्यात तर तुम्ही पाहत असाल प्रचंड मतं, 90% मतदान हे वैभव भवनला होणार आहे. आढळा पट्ट्यात तीच अवस्था आहे, समशेरपूर खोऱ्यात तीच अवस्था आहे. आणि आदिवासींचा खरा हृदय सम्राट पिचड साहेब आहेत, तेव्हा आदिवासींच्या हृदयातून पिचड साहेब या निवडणुकीला जाणार नाही. आदिवासी कुठेही असू द्यात, वडीलधारी माणसं असू द्यात किंवा जवान असू द्यात, बिरसा ब्रिगेडसारखे कार्यकर्ते असू द्यात, त्यांनी भाऊंना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरुण आणि साहेबांचे जुने कार्यकर्ते आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते, सर्व पक्षीय या सगळ्यांची बोट एकत्र आज या निवडणुकीत बांधलेली आहे. याचा परिणाम तुम्हाला 23 तारखेला दिसेल आणि वैभव भाऊ या दोन्ही उमेदवारांचे डिपॉझिट जप्त करून प्रचंड मताने निवडून येतील.
दुसरी गोष्ट, डॉक्टर लहामटे अजून या दोन्ही उमेदवारांना असा एक आरोप करतायत की एक उमेदवार सहानुभूती मागतोय आणि दुसरा उमेदवार एक भावनिक वातावरण तयार करतोय. सहानुभूती आणि भावना हे जे काय याच्यामुळं तालुक्याचा विकास होणार नाही, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय असं ते म्हणताय.
आम्ही बी विकासाच्या मुद्द्यावर लढतो, सहानुभूतीच्या मुद्द्यावर लढत नाही, पण साहेब या निवडणुकीत हवे होते अशीच आमची अपेक्षा आहे. दुर्दैवाने निवडणूक जाहीर झाली आणि साहेबांना ब्रेन स्ट्रोक आला. साहेब आज या निवडणुकीत असते तर आम्ही म्हटलंच नसतं का बाबा साहेब आजारी आहेत. आम्ही हेच म्हणतो जनतेला की साहेबांनी जे केलं हे आम्ही सांगण्यापेक्षा साहेबांच्या तोंडून तुम्ही ऐकलं असतं. साहेबांनी कोणावर उपकार केले, शिक्षण संस्था कशा उभ्या केल्या, किती अडचणीतून पाणी निर्माण केलं, वॉटर अकाउंट नसताना सुद्धा धरणं कशी बांधली, ह्या बारीक बारीक गोष्टींवर साहेब बोलले असते आम्ही बोलण्यापेक्षा. कारण साहेबांनी जे केलं, ज्या अडचणीतून केलं हे त्यांना माहीत आहे आणि म्हणून निवडणुकीमध्ये ते नाहीत त्याची उणीव आम्हाला 100% भासते, म्हणून आम्ही साहेबांचं नाव घेतोय. साहेबांच्याबद्दलची सहानुभूती आम्ही मागत नाही.
दुसरी गोष्ट अशी की तुम्ही मागापासून असं सांगताय की वैभवराव पिचड हे प्रचंड मताने निवडून येणार आहे, तर नेमकं त्यांना किती मताधिक्य या तालुक्यामधून मिळेल? कारण ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. अपक्ष उमेदवारी करणं एवढं सोपं नसतं, परंतु त्यांनी एक ते धाडस या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांना करायला लावलंय. मग नेमकं वैभवराव पिचड यांना या ठिकाणी किती मताधिक्य मिळेल असं तुम्हाला वाटतं?
खरं सांगू का, 50,000 मतापेक्षा जास्त लीड त्यांना मिळेल. याचं कारण ते अपक्ष नाही आहेत, सगळेच पक्ष त्यांच्या बरोबर. मला सांगा ना, कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता भाऊ बरोबर नाही? कुठल्याच पक्षाने पाठिंबा दिला नसता तर ठीक आहे ना, आज पक्षांनी पुढे येऊन जाहीर पाठिंबा दिलेत. उबाठाने दिलेला आहे, शिंदे सेनेने दिलेला आहे, RPIने दिलेला आहे, मनसेने तर जाहीर दिलेला आहे. स्वतः बालनांदगावकरांनी फोन करून सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितले की वैभव भवनला मदत करा. गणपतराव महाले, अरुणराव विथापे, ही सगळी मंडळी आज या पठार भागामध्ये आणि अकोले तालुक्याच्या जनतेच्या समोर आज वैभव भवनला निवडून आणण्यासाठी कंबर कसून उभे आहेत. म्हणून आम्हाला खात्री आहे की 100% वैभव हे 50,000 पेक्षा जास्त मतांनी निवडून येतील.
तर हे होते शिवाजीराजे धुमाळ यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करत होतो. वैभवराव पिचड यांची बलस्थानं काय आहेत, वैभवराव पिचड हे कशा पद्धतीने या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्यांना किती मताधिक्य मिळणार आहेत हेच या ठिकाणी त्यांनी सांगितलं.
एक मिनिट.
येणाऱ्या कालखंडामध्ये ही जे काही भविष्य काळामध्ये हा जो निवडणुकीचा जो निकाल आहे तो काय लागेल यासाठी सर्व तालुका नव्हे संपूर्ण जिल्ह्याचं या ठिकाणी लक्ष लागलं आहे. तर येणारा कालखंडच आपल्याला या ठिकाणी भविष्यकाळ सांगेल की कोण नेमकं अकोले तालुक्याचा आमदार होणार आहे हेच या ठिकाणी सांगेल. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.